Subscribe now and press the bell icon. Never miss an update. राखाडी कोंबडा असतो जंगल तो म्हणला तरी तुम्ही या जंगलामध्ये फिरलात ना हा आवाज तुम्हाला आल्याशिवाय तुम्हाला जंगल बघल्याशिवाय मजाच येणार नाही सकाळ सकाळ तुझा आवाज करतो करता मी म्हणलं कुठलं म्हणजे घर बंदूक बिर्याणी तीन स्टेप मध्ये बसला अशा पद्धतीने हा रान कोंबडा आहे आणि त्यानंतर म्हणलं तर पोपट असं बोलतो म्हणजे अशा पद्धतीने पोपट बोलतो किंवा कोंबडा म्हटलं तरी अशा पद्धतीने त्यांचा मोराचा म्हणलं तर तुला मला दोनशे आणि पक्षी येतात माझ्याकडे ओरिजिनल होय तुझ्यावर जायला पाहिजे नक्कीच माझ्याकडे चितळ येतात हरिण येतात किंवा सगळे प्राणी पक्षी माझ्याकडे येतात आवाज काढल्यावर चितळ जरी ओरडलं ना अशा पद्धतीने ते ओरडत असतं किंवा मोर अशा पद्धतीने किंवा कोकिळा चिमणीच्या आवाजामध्ये घरबंदूक बिर्याणी म्हणलं तर असं अशा ते म्हणेल घरबंदूक चिमण्या घरबंदूक बनायला लागलं मग होईल तर सगळ्यांनी नक्कीच सात एप्रिलला घरबंदूक बिर्याणी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघावा कारण ट्रेलर बघितला बघितला ना खूप आवडतो आवड मी सरांचा आणि तुमचा सगळ्यांचा पॅन आहे मी किती दिवसापासून तुम्हाला फॉलो करतो आणि प्रत्येक आवाजांबद्दल किंवा निसर्गाबद्दल माझा एकच मेसेज असतो की सर जसे निसर्गाबद्दल का काम करतात तसे तुम्ही पण निसर्गाबद्दल आणि त्यांना जागरूक करण्यासाठी आपण हे काम करूयात आणि चांगल्या पद्धतीने निसर्ग वाचवला तर नक्की आपलं जीवन सुदृढ राहील हाच माझा मेसेज मी तर दररोज देत असतो प्रत्येक आवाज मच्छर म्हणलं तरी आवाज असतो माझ्याकडं अशा <laughs> पद्धतीने लहान लहान मुलगा जेव्हा बोलेल ना असं बरे कलाकार आहे अशा पद्धतीने त्यांच्या आवड लागली ती आवड कशी लागली तुला त्याच्याबद्दल मी शाळ्या राखायचो गावाकडचा मी गावराने म्हणजे हिंगोली माझं गाव त्या हिंगोलीमध्ये मी शेळ्या राखून आवाज काढून बोलवायचो मी माझ्या शेळेला कधी मारायचो नाही आवाज काढले की शेळी येते मग माझ्याकडे व्हरायटी आहेत त्यांच्या आजारी पडली सर्दी झाली की चेंज टिल्लू आणि सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणजे म्हैस म्हशीच्या पाठीवर बसून तिचं तिला राखायला न्यायचं ते काम माझं कारण चिखलांनी पाय भरायचे ना माझे मग आयडिया काय करायची तिच्यात बसायचं म्हणजे म्हशीला आवाज कडून बोलवायचो अर्थ आणि रेड्याचा आज काढला की अजून जास्त येतात बस <laughs> म्हशी जास्त बोलतात पण रेडे कमी बोलतात बस एवढंच अशा पद्धतीने आवाजांची म्हणजे मी शिकत गेलो आणि सरांचा संपर्क आता भरपूर दिवस झाले दहा वर्षाच्या वरती गेलं <laughs> मी आम्ही कंटिन्यूअस सरांसोबत सोबत बद, असतो सो आता तुमच्याही सोबत आणि आपल्या चित्रपटाला सगळ्यांनी बघावं तरुण पिढीने बघावं आणि त्यातले जी एनर्जी आहे डान्स मी कंटिन्यू बघत असतो आ हा हे रो त्या पद्धतीने माझ्याही मनात तो डान्स मी करत असतो म्हणाल्या मला खूप चांगलं हे पक्ष्यांचे आवाज काढतो ना स्वतःला मी इमॅजिन करतो की मी तो कोंबडा आहे मी तो पक्षी आहे मी ते आहे सगळं काय म्हणून तेवढा चांगल्या पद्धतीने आवाज काढतो तुला माहिती हूं <laughs> तो हो <laughs> दूर मी दोघं अंतर आहे बरं झालं झाले नक्कीच पुढच्या वेळेस अजून या, या जंगलातले वाघांचे आवाज यांचे आवाज मी जरा करू की बसून परत ऐकू करतो एकदम थँक्यू थँक्यू प्रत्येक चेन जरी असेल ना असे चेन साऊंड इफेक्ट म्हणून यांचा यूज करू शकता मूवी मध्ये एडिटिंग साठी छान छान असं तो भारत आवाज येतो ना तू लकी बर्ड म्हणतात किंवा खंड्या म्हणजे याच्यात बी ती स्टेप बनवू शकते घरबंदूक बिर्याणीची अशी बनवली छान मस्त मस्त बर तर थँक्यू अ तुम्ही पाहिल्यास असाल आवाजांचा कलाकार म्हणजे किती दोनशे आवाज राईट oh. दोनशे पेक्षा जास्त आवाज काढता येते दादाला आणि भाऊ इथलेच तुम्ही आहे मी प्राणी वाचवा आणि जंगल वाचवा याच्यासाठी मी काम करत कंटिन्यू खूप छान खूप छान खूप छान आणि सर थँक्यू सो मच थांक्यू एक फक्त आपल्या लोकांसाठी सात एप्रिलला आपला चित्रपट येत आहे याच्याबद्दल सर सांगून द्या सात एप्रिल ला घर बंदूक बिर्याणी हा चित्रपट येत आहे मला खूप मजा वाटेल बिर्याणी फक्त खायचीच नसते बघायची सुद्धा असते बघितल्यावर जो स्वाद मिळतो आनंद मिळतो त्यांनी पोट भरतं बघितल्यावर कसं पोट भरतं ते बघण्यासाठी नक्की थिएटरमध्ये या